मोठी अपडेट्स. महाराष्ट्रात पुन्हा कोसळणार पाऊस, या पाच जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे रेड अलर्ट. ऑक्टोबरच्या सुरुवातीपासून राज्यातील काही भागात अधूनमधून पावसाच्या झरी बरसत आहेत. दहा आणि अकरा ऑक्टोबर रोजी राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाची दाट शक्यता वर्तवली गेली आहे, हवामान खात्याने सांगितलेले आहे. तसेच कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे व काही भागांमध्ये वादळी वारे आणि विजांच्या कडकडासह मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. पाहण्यात पाहण्यात आलेलं आहे की दहा आणि अकरा ऑक्टोबर रोजी राज्यातील हवामानाची स्थिती गंभीर राहण्याची शक्यता आहे. व तसेच मुंबईसह कोकण विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये वेगवेगळे हवामान बघायला मिळण्याची शक्यता आहे. पालघर, ठाणे आणि मुंबई परिसरात ढगाळ वातावरण राहून हलक्या पावसाची शक्यता आहे. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात ढगाच्या गडगडासह हलका ते मध्यम पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात वादळी पावसासह विजांचा कडकडाटसह हलका ते मध्यम पावसाचा स्वरूप होण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्गसाठी हवामान विभागाने येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. व तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि पुणे घाटमाथा भागातील ढग ढगाच्या गडगडासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे, हवामान विभागाने वर्तवली आहे. सातारा आणि सातारा घाटमाथा परिसरात ढगाळ वातावरणासह हलकी सरीची शक्यता आहे. जर कोल्हापूर, कोल्हापूर घाटमाथा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. व तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात ढगांच्या कडकडासह हलका पाऊस पडण्याचा अंदाज आहे. बहुतांश ठिकाणी पाऊस जोर कमी राहील, मात्र दुपारनंतर वातावरण अधिक दमट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील ढगांच्या कडकडासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिवसभर आकाश ढगाळ राहून तापमान किंचित घट जाणवण्याची शक्यता आहे. मुंबई सिटीमध्ये सुद्धा जोरदार पाऊस हवामान खात्याने वर्तवलेला आहे. अकरा आणि बारा तारखेला मुंबईमध्ये मोठा जोरदार कडकडाटसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. व तसेच विदर्भातील अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात मात्र हवामान कोरडे राहणार आहे. या भागात पावसाची कोणतीही शक्यता नाही. नागपूरमधील तापमान तेवीस ते एकतीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे.
दहा आणि अकरा ऑक्टोबर रोजी राज्यातील काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवली आहे. येलो अलर्ट असल्याने जिल्ह्यातील नागरिकांनी बाहेर न पडण्याची काळजी घ्यावी. विजांच्या कडकडाटादरम्यान जा मोकळ्या जागेत धाव घ्यावी. मोबाईल वापर करणे किंवा झाडाखाली आसरा घेणे टाळावे.